नमस्कार, Tirlotkar vlogsमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो कोल्हापूरला महालक्ष्मी दर्शनासाठी. तर आम्ही आता केदारलिंग भक्तनिवासमध्ये स्टे घेतला आहे 2 दिवसाचा. मग आम्ही आता इथून दर्शनासाठी जाणार आहे महालक्ष्मीच्या. तर चला, तुम्ही पण येता तर तुम्हाला पण दाखवतो. तर आता आम्ही खाली उतरलो आहे रूममधून. आता या ठिकाणी मंदिराला चाललो आहे आपण दर्शनासाठी. हे मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. हे मार्केट आहे इथे आणि ते समोर गेट आहे मंदिरात जाण्यासाठी. तर आता आपण जाऊया पुढे. तर मंदिरात जायच्या आधी इथे फुलं बिलं बघा, इथे फुलं गजरे बिजरे घेऊ शकता. मयुरी घेते तिथे. इथे पण हार बिर आहे समोर. हे मंदिरचं मेन गेट आहे आणि तिकडून जे आपण मागाशी बघितलं ते पण तिथे पण गेट आहे. इथून मग पब्लिक येतं बघा. आता हे गजरे करून मग आम्ही आतमध्ये जाऊ. ते समोर मंदिर आहे. तर दर्शनासाठी इथून एंट्री आहे बघा पाठून. त्या गेटने फ्रंटने आहे, इथून बॅक साईडने आहे. पाठून फुलांचेच आहे तिथे. ते फुलं हार बीर घेऊ शकता तुम्ही इथून. इथून जाण्यासाठी आतमध्ये. एंट्री इथून स्टार्ट होईल. तिथे चप्पल स्टँड आहे, ते चप्पल पण ठेवू शकता तुम्ही. पुढे लाईन आहे बघा भरपूर. इथे बघा साड्या पण मिळतात वेगवेगळ्या रेटमध्ये, वेगळ्या पॅटर्नमध्ये. देवीला न्यायचे असते इथून नेऊ शकता. इथून गेट आहे बघा. तर जाऊ आपण इथूनच. आता ओटी काहीतरी घेऊ आणि नंतर मग आतमध्ये जाऊ. गर्दी आहे तरी पण बघा किती दिसते. तर आता ओटी घेतोय आम्ही इथे. देवीचे फोटो पण मस्त आहेत बघा इथे.
साधी 200ची आहे, 100 वाली.
लाईन बघू शकता किती आहे बघा, अशी वरून खाली उतरते. हे बघा, पुढपर्यंत गेले मंदिरामध्ये. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे बरोबर. इथून आपल्याला आता आत जायचं दर्शनासाठी. मंदिर बघू शकता, हे मंदिर बघा. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतोय. हा. हा मंदिराचा गाभारा आहे. मध्ये बघा पालखी ठेवली आहे. गाभाराच आहे पुरा हा. हे महाकालीचं मंदिर आहे. देवी बघा. चला. दर्शन तर आमचं झालं आहे. आता आम्ही बाहेरच्या परिसरामध्ये आलो आहे. बघा, पब्लिक बघा किती बघू शकता तुम्ही. सर्व फोटोशूट करतात, कारण आतमध्ये आला नाही, त्यामुळे दर्शन तुम्हाला दाखवलं नाही गेलं. इथे समोर बघा, तुम्हाला दाखवतो मी. लाईव्ह दर्शन आहे, इथूनच घ्या. बाकी तर आता आम्ही महाप्रसाद तिथे कुपन भेटेल, ते कुपन घेऊन नंतर मग मार्केटमध्ये तिथे महाप्रसाद असतो, तो घेऊन मग नंतर मग आम्ही परत जाऊ. परत संध्याकाळी आम्हाला यायचं आहे परत. चला मग आता पुढे जायचं.
मंदिरच्या बाहेर साईडला बघा, इथे पण मंदिर आहे सर्व. चला, हे बघा, इथे पण मंदिर आहे सर्व. तुम्हाला मी नंतर दाखवीन संध्याकाळी जेव्हा परत येऊ ना तेव्हा. हे बघा, हा पुरा परिसर आहे मंदिरच्या बाहेरचा. ते पण आहे बघा, हे पूर्ण मंदिर आहे. इथे पण गेट आहे आणि आपण पहिलं पहिलं ते पण गेट आहे. हे बघा, इथे जिथे मगाशी लाईन लागली होती ना ती इथे आहे बघा. इथून आत जाऊन आपल्याला पूर्ण राऊंड मारून मग आतमध्ये मंदिर दर्शन घ्यायला लागतं. इथे बघा बाहेर मंदिराच्याच बाजूला ते तुम्हाला काही प्रसाद बिसाद घेण्यासाठी पण इथे दुकान आहेत. फोटो फ्रेम आहे बघा, इथे पण आहेत. आणि आता मार्गशीर्ष येतो त्यामुळे बघा नवीन नवीन पॅटर्न पण आले त्याच्यामध्ये देवीच्या ह्याच्यामध्ये. हे बघा इथे पण आहेत. आणि जे गेट मागाशी आपण जो आलो त्या गेटने, हे पण देऊळ आहे बघा. इथे पण फ्रेम मस्त मस्त आहे बघा, लाईटमध्येच आहे फ्रेम. ही मुखदर्शनाची लाईन आहे इथून, तर तुम्ही मुखदर्शन घेऊ शकता. हे पुरं मंदिर आहे. मंदिरच्या बाजूला बघा इथे दत्त मंदिर पण आहे. चल, मंदिराच्या बाहेरच बघा इथे मंदिर उघडण्याची वेळ बी सर्व इथे दिलेलं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. आता आम्ही मंदिरातून बाहेर आलो आहे, आता महाप्रसादासाठी आलो आहे. इथे बघा बघा इथे लिहिलं आहे महालक्ष्मी अन्नछत्र. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. ते महाप्रसाद आहे आतमध्ये. चला टायमिंग बघून ठेवूया, 12 ते 3. महाप्रसादाला येत असेल तर इथे स्टँडमध्ये चप्पल काढूनच आतमध्ये या, नाहीतर तुम्हाला परत पाठी पाठवलं जाईल. चला आता आपण आतमध्ये जाऊ. इथे मार्केट आहे, मार्केटच्या बाजूलाच आहे बघा. चला चला, महाप्रसादासाठी इथून यायला लागेल वरती आपल्याला. आम्हाला महाप्रसाद इथून स्टार्ट होतो बघा.
तर संध्याकाळ झाली आहे, तर आम्ही आता चहा बी प्यालो आणि आता आम्ही रंकाळा तलाव चाललो आहे असं फिरायला, कारण आपल्याला संध्याकाळी परत मंदिरात जायचं आहे. त्यामुळे आम्ही रंकाळा तलाव इथून 10 ते 15 मिनटावर आहे मंदिरापासून. हे बघ समोर बघा, 10 ते 15 मिनटं लागतात चालत जायला. हा नवीन जवळ जवळ पॉईंट म्हणजे हाच एक आहे, बाकी सर्व लांब लांब पॉईंट आहे, ते आपण जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला गाडी करून जायला लागेल. तर आम्ही रंकाळा तलाव करतो आणि नंतर मग परत संध्याकाळचं देवळात जातो. तिकडे समोर मंदिर आहे, तिथून 15-20 मिनिटावर रंकाळा चौकावर आलो. ही चौपाटी आहे कोल्हापूरची, त्यालाच रंकाळी तलाव म्हणतात. पूर्ण असं सर्कल आहे. हे तलावाच्या बाजूलाच बघा, जसं आपलं चौपाटी आहे ना मुंबईला, तसं इथे सर्व दुकानं इथे आहेत बघा बाजूबाजूला. पूर्ण एरिया यांनीच भरलेला आहे. नंतर मग आपण बाजूला एक मंदिर आहे, त्या मंदिरात पण जाऊ. पहिला आपण पुढे जाऊन या. इथेच खाली एक मंदिर आहे शंकराचं, तिथे जाऊ. तलावाच्या मध्ये बघा, तिथे सर्व पक्षी पण बसले तलाव पुरा. काय काय लोक मच्छी पण पकडतात गळाने. ठीक आहे, पूर्ण सर्कल आहे हा रंकाळा तलावाचा. इकडे बघा, इथे पण मच्छी पकडतात. मच्छी आहे का पकडलेली? नाही. मच्छी भेटली का? नाही. ते सर्व मच्छी पकडायलाच बसले इथे. आणि पक्ष्यांचा थवा बघा मस्त बसला मध्येच. हा इथे घाट आहे. बदकं बघ किती आहेत. तलावात फक्त इथे एवढी जागाच आहे उतरण्यासाठी. इथे तुम्हाला नारळ बिरळ काय सोडायचं असेल तर सोडू शकतो, फुलारा बिलारा. बघा एवढी जागा आहे, कारण पाणी लय खोल आहे आतमध्ये. ते लोक तिकडे मच्छी पकडतात पोरं.
हे इथे मंदिर आहे, तलावाच्या समोरच आहे बरोबर, रंकाळा तलावाच्या. बघा, शंकराची पिंडी पुढे आहे आणि नंदी बघा पाठीमागे. हे बघा, पिंडीच्या पुढे असतं ना, इथे नंदी पाठी आहे आणि पिंडी पिंडी पुढे आहे.
नंदी आतमध्ये आहे, पिंडी बाहेर आहे.
हां. हो, बंद आहे म्हणून आतमध्ये नाही जाऊ शकत. तर मंदिरातून जाऊन आलो आम्ही आता. आता सनसेट बघायचं आहे. आता इथून सनसेट होईल पण टाईम लागेल, म्हणजे अजून अर्धा तास आहे ना. आता आम्ही निघालो आहे रंकाळा तलावावरून. सनसेट पण झाला आहे, आता काळोख पण थोडा पडत आला आहे. आता आपण जाऊया मंदिराकडे. आता मंदिर परत संध्याकाळी एकदा दर्शन करूया. आरती पण असते, तर बघूया भेटली तर घेऊ आपण. चला मग आता जाऊया पुढे. आता आम्ही ज्योतिर्लिंग मंदिरमध्ये जातोय. देवीचं मंदिर नंतर जाणार, ते पहिलं लागतं. चला आतमध्ये जाऊया.
आहे.
ज्योतिर्लिंग मंदिरच्या बाजूला पण एक मंदिर आहे, ते पाठवू बघू शकता. नायका देवी. आता त्याच्या बाजूला कुंडलेश्वर प्रसन्न मूर्ती आहे, पाषाण आहे. पण दर्शन घेऊ. ते दर्शन झालं. आता आपण समोर येऊया. चोपडादेवी, यमुनादेवी आणि काळभैरव यांची मूर्ती इथे बघा. ज्योतिर्लिंग मंदिरापासून आपण आता निघालो दर्शन घेऊन. आता आपण चाललो आहे महालक्ष्मी मंदिरामध्ये परत, कारण सकाळी दर्शन झालं होतं, परत आम्ही आता संध्याकाळी आलो आहे. मंदिराच्या परिसरात चालू आहे स्क्रीनवर बघा.
तुम्ही दर्शन घ्या. आम्ही आता काय आतमध्ये दर्शन करायला नाही मिळत, व्हिडिओ काढायला पण नाही भेटत बरोबर. ते चप्पल स्टँडवर चप्पल आणि मग आतमध्ये जाऊया. मंदिरच्या बाजूलाच ना काशी विश्वेश्वर प्रसन्न मंदिर आहे, ते आतमध्ये जाऊया आता. मंदिरच्या बाजूला बघा तुळशी वृंदावन बघा, जुनं आहे फार. दर्शन करून घ्या. आणि इथे बाजूला विहीर आहे. हे मंदिर आपल्या समोरच आहे महालक्ष्मीचं. चला आता आतमध्ये जाऊया. सकाळी केलं दर्शन आम्ही, आता मुखदर्शन घेऊन आम्ही जाऊ. आता मंदिराचं आम्ही आता दर्शन करून आलो आहे. हा संध्याकाळचा व्ह्यू आहे. मंदिर बघा, लाईटिंग आहे. तिकडे आपण छोट्या छोट्या मंदिरमध्ये जाऊया, तिथून तुम्हाला दर्शन दाखवतो. मंदिरच्या समोरच बघा छोटे छोटे मंदिर आहे. तिथे मारुतीचं मंदिर आहे, लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे.
हे गरम आहे बघा ही जागा.
हां, बजरंग बली की जय. हे लक्ष्मीनारायण मंदिर आहे. त्याच बघा खंडोबाचं मंदिर आहे. लाईट बंद केली आहे. हे नागाई देवीचं मंदिर आहे, दर्शन करून घ्यायचं. त्याच्याच बाजूला सिद्धिविनायक प्रसन्न आणि अतिबलेश्वर प्रसन्न आहे बघा मंदिर आहे.
राधाकृष्णाचं मंदिर. त्याच्याच बाजूला शनिदेवाचं मंदिर आहे. त्याच्याच बाजूला बघा सिंहा दुर्गादेवीचं मंदिर आहे, मस्त आहे. त्याच्याच बाजूला बघा तुळजाभवानीचं मंदिर आहे. पाय पडून घेऊया. दर्शन तर झालं सर्व मंदिरचं. तर आम्ही परत आरतीसाठी जातो, संध्याकाळची आरती. रात्रीची आरती झाली 9:35ची. आता बघा थोडा वेळ मग मंदिर बंद होईल. आता आपण हे कंटिन्यू करू, सकाळी काकड आरतीला आपण भेटू. चला. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता आम्ही चाललो आहे काकड आरतीला महालक्ष्मी मंदिरमध्ये. सकाळचे वाजले 5, आता काकड आरती 5:30ची. ती आरती घेतो, मग ब्लॉग कंटिन्यू ठेवतो. चल. हा पहाटेचा मंदिराचा परिसर बघा. सर्व मंडळी काकड आरती लागली. आता काकड आरतीसाठी आपण आतमध्ये जाऊया. इथून गर्दी नाही, लाईन तिथून यायला लागेल आपल्याला. का एकदा आतमध्ये गेलं तर मग आरती घेऊनच बाहेर यायची. इथे मुखदर्शन बघा चालू आहे अजून आतमध्ये. पूर्ण जाऊया आपण. तर काकड आरती आम्ही आता घेतली आहे. काकड आरती दोन प्रकारे होते. पहिली गणपतीची होते, त्याच्यानंतर महालक्ष्मी अंबाबाईची होते. ती आता आरती आम्ही दोन्ही पण आरत्या घेतल्या आहेत. तर आता आम्ही बाहेर आलो बघा. आता इथे पण आता काय काय वस्तू घेऊ आणि नंतर मग आम्ही निघू. मग हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.